हे बघा वडे.
त्याला नाही ना अजिबात.
असे करून शिका.
आईच्या आमच्या खासियत असा होय ते वडे लोकांना नाव असतात. मंडळी, तर आज आम्ही असरोंडे केलो आणि बऱ्याच दिवसांनी आपल्याबरोबर आई असा आज व्हिडिओसाठी. आणि आई आज आपल्या भाजके वडे नाही, कोंबडी वड्याक जे वडे लागतात त्याचा पीठ काय काय लागतं प्रमाण तर सांगतोय ना.
हो, त्या वड्याचा सांगते आता.
सांगू घ्या.
हा, हे बघा, उकडे तांदूळ एक वाटी मध्यम, ते भाजले.
हम्म हम्म
आणि ही थोडा उकडे तांदूळ एक वाटी घेतले मध्यम, आणि पाव वाटी उडीद डाळ, 4 चमचे मेथी आणि कमीशी पाव वाटी धने आणि बडीशेप.
हम्म हम्म हा, बडीशेप घेतलं.
हो, धने आणि बडीशेप घातले.
आणि चण्याची डाळ.
थोडीशी चण्याची डाळ.
या काय करायचा सगळा?
हे भाजायचं सगळा.
हम्म
या बघा, भाजून ठेवला. भाजायचा आणखी तांदळाचा पीठ घ्यायचा 1 किलोभर आणि त्याच्यात ह्या मिक्स करायचा.
हम्म
हे बघा, ह्या उकडे तांदूळ, मेथी, धने, शेपू आणि उडीद डाळ आणि चणा डाळ.
हम्म हम्म
हे बघा भाजली आहे. म्हणजे उडीद डाळ गरम केली, भाजली नाही चांगली, पण तांदूळ, उकडे तांदूळ चांगले भाजले फुलवून.
आहे ना.
ना ते नाही तर मिक्सरला आणि ते मिक्सरला लावलं आणि ह्या पीठ आता ह्याच्यात भाजणार.
आणि व्यवस्थित मळून घ्यायचा ना.
हां
चला तो आपण पीठ आता मळून घेऊया आणि वडे कसे होतात ते दाखवूया.
हां, आता
या तांदळाचा घेतला आधी.
हो, या बघ.
मीठ टाकू आहे ना?
हे सगळा होतो काय असं.
आता काय टाकता आता?
ह्या मिक्सरात लावलेला भाजलेला मेथी, उकडे तांदूळ.
आता जर प्रमाण सांगलंच ता.
हा, आता या.
मीठ टाक.
तर मिक्सराकच लावून घ्यायचा.
हा, मिक्सरात लावले.
आता काय टाकता? मीठ
मीठ टाकते,
काल त्या दिवशी आणलं नाही ते.
टाक तू.
कमी कर.
आणि काय टाकू तूर?
हळद होई. गव्हाचं पीठ पाहिजे, गव्हाचं पीठ टाकूया ना.
हळद टाकते जराशी, नंतर टाकूया गरम पाण्याचं.
हा, हळद टाक आहे खालच्या ह्याच्यातली टाक, खालच्या ह्याच्यात.
हा,
वरी काय टाकताय आता?
ही हळद
पाहिजे जरा रंग योग ना. आणि आता असं व्यवस्थित मळून घ्यायचं ना.
टाका. आता या भिजून घ्यायचं गरम पाणी.
मळून झाल्यानंतर
गरम पाणी व्हायला का?
हा, गरम पाणी घालून या मळून घ्यायचं.
चला आता मळून घेऊया आपण आता. होय, पाणी आहे ना धगधगीत
पाणी या बघा, धगधगीत झालाय सगळं
पिठात ना.
घे ते हे करते.
कडकडीत.
हा, बस झालं, बस झालं. तुका आणि होय धुवून ठेवायची अक्का लय ते का ग, त्यामुळे भिरभिरीत होतो.
काय टाकतात आणि
हा, पाणी घातलं आता हे जरा कांदो किसून टाक.
कांदो किसून टाकायचा ना?
हा, मग जरा चविष्ट आणि लुसलुशीत वडे होते.
होय ना?
हा, हे बघा.
हे का तेल बिल अजिबात धरूचं नाही ना?
नाही,
एकदम सुके फडफडीत खुसखुशीत होतले.
फडफडीत होणार. ते कशामुळे उकडे तांदूळ भाजून घालता ना त्याच्यामुळे.
आईच्या आमच्या खासियत असा होय ते वडे लोक नावाच वड्यांका. अक्को हल गोय आई होतो कांदो
हा, अक्को घालते. आता भिजवलं पीठ का जरा वाफ गेली का मग गव्हाचं पीठ घालायचा त्याच्यात नंतर, नाही तर काय होतं वडे ताट होतात.
मग ना नंतर.
गरम पाण्यातच गव्हाचा पीठ भिजवला तर.
चला तो किसून घेऊया आणि मळून घेऊया ना आता.
मळून घ्याऊया. फॅन नाही आणि फॅन नाही.
आई वयता काय लावलं?
ही हळद हळद. अरे बाबा, 3 वर्षा झाली ही हळद लावलंय त्याका.
होय.
हा, 3 वर्षा खा नॉक नाही. आता पुढच्या वर्षी माका येऊक नाही झपला तर कोणाक सांगते रे खणान न्यावा.
होय ना?
केवढी पाना इली आहेत बघ.
होय ते आता आपल्या काय होतली मोदक बिदक करूक नागपंचमी पातोळे करूचत.
हा, होय होय, करूया ना.
होय ती वेल कसली लावलं?
अरे चिपड्यानी तो येईल रस्त्यावर गावलो तो आणून लावले होतो बघ कसं झालं.
होय ना?
रस्त्यावर गावलो
आईच्या आमच्या हाताक यश हा काय हो लावल्यान तरी ता ह्या होतला.
कोणी खाल्लो तो तो ह्यो लावलोय तो एवढा तिकडे गेलो.
होय ना?
वाकडा ठेवतेच मग वाकडा का नको. आणि हे मावशीने डिगवळ्या गोंड्या आणल्या.
माकडा जरा ह्या करतात ना.
हो, खातत माकडा ठेवत नाही हो काय.
हळदीचा मस्तच झाला सगळा.
ही बघा ह्या लावलंय ही गोकर्णा
त्याला लावय तेव्हा लावलंय लावसाठी.
गोकर्णाची बघ एवढी वेल झाली.
खारघरसून आणलंय भाई तरी लावलंय. होय, गोकर्णाची बी
आईच्या आमच्या हाताचा वैशिष्ट्य हा, काय हो खयचा झाड लावल्यान तर जगतलाच.
येदो येदो होतो. आता एका महिन्यात केले केदो झालो तो बघ येईल. एवढंच होतं रस्त्यावर गावलो ते आणून लावलंय.
होय ना?
बघा, वड्याचं पीठ चांगलं आलंय आता हे. आणि आता हे ह्याप्रमाणे एवढ्या कसे गोळे करून घेतले आणि ह्या ही जी प्रेस मशीन आहे ना त्याच्यावरती प्रेस करणार. आणि हे बघा वडे बघा तुम्ही. गटारी काय आता इतके फुलं होते. हे बघ, तुम्ही टाकू नाही बघ. हे बघा, किती चांगल्या प्रकार म्हणजे पीठ चांगलं झालं असेल ना जर, आणि जरा जाडसर पाहिजे पीठ, नंतर त्याचे वडे असे चांगले टम फुगतात. आणि दोन्ही बाजूने असे भाजून घ्यायचे गुलाबी रंगाचे थोडेसे.
मंडळी, मॉप दिवसान आईकडे आपण येलो असरोंडेक, तर बरीच लोक विचारतात आई कशी असा, आई कशी असा, कशी असा लोक विचारतात तुका.
हा? मी बरी आहे.
आज काय बेता?
आज वडे सागोती.
आहे ना?
हो, वडे सागोतीचे.
गटारी हा. गटारी म्हणजे आधीच साजरी करतो गटारी. अजून वेळ आहे गटारी, बुधवारी आहे गटारी.
हो, आज रविवार म्हणून आम्ही आज करतो.
आधी पण
काहीतरी हा एकादशी का काय हा.
आधी पण करायचं असं की गटारी तुम्ही आधीच्या
अगोदर पण आम्ही करायचं गटारी. तरव लाव तेव्हा तरव संपलो की चिखलधुनी, चिखलधुनी सागोती आणि पोळयो.
पोळयो.
हा, आंबोळ्या पोळ्या करायच्या.
आयचो आंबोळ्याचो व्हिडिओ आपण केलो, आईन दाखवल्यान प्रमाण किती घालायचं. आता भरपूर जवळजवळ 10 एक लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितल्याने सगळ्यांका खूप आवडलो. आणि आई आमची एक्सपर्ट असा पोळये जेवण सगळ्याच बनवण्यात आई आमची भारी आहे. तर आज आई आपण ह्या बनवलं ना वडे.
आज वडे सागोती मालवणी.
आधीच्या काळात आई ह्या पण जेवण बनवायचे तुका घेऊन जायचे ना वडे बिडे बनवू प्रमाण.
होय तर, अरे हो, ते राजूच्या लग्नात गेले का 10 किलो वाटाण्याचा सांबारा काय इतक्या लावला नाही. 10 किलो वाटाणे भिजत घालून त्याचा सांबारा केला.
है ना?
एवढं टोपभर.
आधी लोक आताच करायचे ना जेवणाक काळ्या वाटाण्याचा सांबारा,
डाळ, सफेद वाटाण्याची उसळ आणि एक काहीतरी याची पालेभाजी कोबी, वडे वडे करीत कोणतरी सोजी करीत.
उसळ आणि वडे. होय ना? तसला आता काय बनवत नाही लोक आधीसारखे जेवण.
आता काय नाही जमत. जर नाही तर आता सोजीच करत, वडे करीतच नाही आता.
आणि वाडीतली लोकांच एकत्र येऊन बनवायची, सगळी मदत करायची एकमेकांना.
आणि आम्ही 10-10 कुडवाचे वडे करू, 10-10 कुडवाचे लग्नात केलेला मी जिता होय अजून.
होय ना?
10 कुडवाचा दळण करून त्याचे वडे किती झाले असते ते
आदल्या दिवशी सगळी लोक एकत्र जमान सगळं बाजार बिजार आणून मग तर जेवण बनवायचे ना.
बघा. बाजार बिजार आणून.
आता कॅटर्सला येतात.
कुत्री पण बघता कशी.
आता बाहेरच्या लोकांना देतात ना की बनवून जेवण?
नाही होत रमोनी करता.
होय ना?
बाहेरचे नाही येत अजून आमच्या गावात, गावातलेच करतात.
आई आमची आधी हमखास सगळ्या जेवणांका असायची बनवून.
सगळ्या आम्ही होमाचा, माळाचा, लग्नाचा सगळे जेवणा करू आम्ही.
होय ना? तर जेवणाक आणि चव भारीच लागायची.
हो. चुलीवर ना. चुलीवर आणि टोपात करू, पितळेचे टोप, तांब्याचे टोप ठेवू.
गॅस बीस नाही तेव्हा.
आता हे झाले नाही ते जर्मनचे टोप, तेव्हा पितळे तांब्याचे टोपात आम्ही जेवण करू.
जर्मनच्या
पहिला ह्याच्यात मातीयेच्या स्वराने.
होय ना.
हा, मातीयेचे सोरो असायचे मोठे एवढं, टोपापेक्षा भारी.
त्यात करायचे.
त्याच्यात डाळ सांबारा त्याच्यात करू.
त्या धुवायचे कसे किती?
अशीच ह्याला धुला आणि ठेवली, भाजत घालायची. घासूची गरज नाही. चांगला धुला आणि चुलीवर भाजत घालायचा का झाला सणसणीत.
सुकून ठेवायचा.
सुकून ठेवायचा. सोरो केदे मोठं आमच्या ते होते.
आता ह्या करू काय?
आणि हा.
नागपंचमी काय करूया?
पातोळ्यो करूया.
पातोळी आपण गेल्या वर्षी पण दाखवलो, पुन्हा एकदा दाखवू होय ना?
हो.
आणि काय करतात नागपंचमीक?
खीर करतात, नेवऱ्यो करतात.
होय ना.
हां. पाना वयते ती कापून घेऊ, पातळ करतला असते ना ते का.
हळदी आहे लावलेली या करस्वात.
हो.
हळू वगैरे केलंस काय यावर्षी?
हळू नाही करू.
हळू नाही.
माप हवाया.
आम्ही खालो करून.
आम्ही पण खालो, तुमका दिले मी. त्याला पहिलाच सूट मध्ये.
होय.
ते बाई एवढा घेऊन गेली कोवळा गिरगिरी, मस्त केला, पण मुठी नाही गावात. अळवात काय घालू काय म्हणता, झाडार धरतात यालावरती करांदे. भाजी असता मोठी, तिची ताडा आणायची, त्याचे तुकडे करू. भेंडो, दोडक्या, पडोळा, बटाटी सगळा घालून मस्त आंबी आता दिवशी पंचमी एवढं टोप भर करू.
ते काय त्या ठिकरी देऊ ना, ठिकरीन त्याका वर नाही हात टाकू होय.
ठिकरी देऊ पाहिजे, ठिकरी होती ती बघून नेल्या ना.
ती गरम ह्या करू.
एवढी हा, गरम चुलीत घालू. आम्ही घालू ना कडयात पण ठिकरी घालू आम्ही.
त्यांना चव का बरी येता.
ती तापलेली काढायची ठिकरी आणि अशी ह्यावर घ्यायची, तिका काय होत नाही, स्वच्छ असतात ते धुवून घालतात. आणि तिच्यात जरा वाफ गेली का तेल घालायचा. तिच्यात लसूण, मोहरी, हिंग घालायचो आणि ती घाट गाडगाड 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 व्हायचा
होय ना.
हो.
त्याका चव भारी लागता.
भारी चव ते काय.
तसलं आता लोक काय करत नाही, विसरली.
बघू मनाक आला नेते म्हटलं घेऊन पानाचो डबो पितळेचो आणि ती टिकरी बघून दिला माझ्या आठवण म्हणून.
माझ्या आता येतलं कधी कणकवलीक रवाक?
हा.
कणकवलीक कधी येतलं रवाक?
रवा आता बघूया, मावशी गेली काय मग कणकवले करत.
आणि मुंबईक?
मुंबईत तुम्ही गेलाच नाही तर मी कसं राहतो, माव वाट बघता.
वयता येता वडे टाकलो ना.
हा.
त्याका एकदा पुन्हा एकदा सांग सांगा प्रमाण काय काय आता.
वड्याचं सांगा.
म्हणजे 1 किलो किती असं सांग म्हणजे लोकांका.
1 किलो तांदूळ, तांदळाचं पीठ.
तर बारीक दळून घ्यायचा.
एक हा, बारीक दळून घ्या, जरा खरखरीत.
जरा खरखरीत.
जरा खरखरीत.
घरघंटीवर आणू गया.
घरघंटी, हा घरघंटी. तर आपण 1 किलो तांदळाचा पीठ, त्याका जवळजवळ 50 ग्रॅम उडीद डाळ.
आणि तांदूळ 100 ग्रॅम उकडे.
उकडे तांदूळ
भाजून घातले. उकडे तांदूळ 100 ग्रॅम भाजून घातले आणि 25 ग्रॅम ही मेथी.
मेथी 2-3 चमचे.
आणि 10 ग्रॅम ही धने आणि शेपू.
शेपू.
आणि जवळजवळ 25 ग्रॅम ह्याची डाळ, चणा डाळ, ती भाजली. शेपू पण भाजले.
होय ना?
आणि मिक्सरात लावून त्या पीठ त्या 1 किलोच्या तांदळाच्या पिठात मिक्स केला आणि थोडा मळला आणि नंतर मग ह्याचा
मळायचा गरम पाण्यात.
गरम पाण्यात.
धगधगता पाणी.
गरम पाण्यात मळला आणखी मग त्या पाण्याची वाफ गेल्यावर 100 ग्रॅम जायचा पाव किलो कमीचा ह्याच्या गव्हाचा पीठ.
गव्हाचा. गव्हाचा पीठ घालायचा व्हायचा. आणि कांदो पण घातलो किसून.
आणि कांदो किसून एक घातलो म्हणजे बरे होत.
आणि पीठ कसा मळू घाव्या? जाडसर मळू घ्या ना पीठ?
पीठ जरा घट्टच मळू खाया, कारण
आणि ठेवून द्यायचा, मळून ठेवून द्यायचा.
थोडा वेळ ठेवून द्यायचा. वेळ असलो तर 1-2 तास ठेवला तरी काय होत नाही.
होय ना?
आता आम्ही काय तासभरच ठेवला मळून.
पण चव भारीच होता की आई वड्याची.
हो.
आईची खासियत असा वड्यांची.
त्या दिवशीच्या वड्या का ते दिवस हयसर होतो.
होय. आणि रात्री जरी खाल्लास तरी तसेच लागतले.
हो, जयसिंग जयसिंग सांगता आता का काकी तुझ्या हातचे वडे खाऊक जाऊ का एकदा तरी, ताका लय आवडले. म्हणता केवढो वडो एक एवढो मोठो वडो, तेल बी हाताक अजिबात नाही लागला.
नाही तर काय काय तेलकट होतात.
तेलकट नीचे होतात ना आणि कडक.
आणि रात्री खाल्लं असतं ते चावाचेव नाही तुमका.
हो, मस्त चव येता त्याका.
म्हणजे ते वडे दुसऱ्या दिवशी चाय बरोबर खाऊ होय तर आणि भारी लागतले.
हो,
चल.
वडे सांबारा, वाटाण्याचा सांबार आणि वडे मॅच.
आईन काळा सांबार पण दाखवलेला असा आपल्या व्हिडिओ.
होय होय केलं. आणि वाटण्याची डाळ, वरण
वरण पण दाखवलं आईन, मग व्हिडिओ दाखवलेले असत आपल्या चॅनलवर बघा जाऊन.
आणि हे दाखवली रस रस खापळ, रस शेवयो, सगळा सगळा झाला आपलं.
ते तर भारीच झाले. होय. खापरोळी पण आपण दाखवलो, ते पुन्हा एकदा दाखवू होय आहे.
खापरोळ ना, तो खापरोळ ना ह्या कसा करतो ते नागपंचमी पण करतो खापरोळ रस आ करूया रस खापरोळ.
मग कणकवली घे मग करूया. कणकवली घे करूया.
मी एकदा ह्याका माका बाजारात नेल्यानी की आमच्या वाटेल्यानी, म्हणजे आवडीन गोडी गुलाबी, आणि त्यांनी चार बिराड्या चार बिराड्यात रस खापरोळ केल्यानी नागपंचमी दिवशी.
एवढे?
हो, किती ही अशा करून झाली नाही नवीन तरी निघाली माका गोडी म्हणजे लाडूक पानार आपला. ह्यांका खंयचे खूप लाड करीत ना, तर त्यांची बायको म्हणून माका आवडीन त्यांनी दिल्यानी प्रेमान अगदी. आणि खापरोळ आणि रस केल्याने त्यांनी.
होय ना?
त्याका आता 7 वर्सां होऊन गेली सांग. 1960 मध्ये 61 मध्ये झाला लग्न झाला.
61 मध्ये.
हा, 1961 मध्ये लग्न झालं आणि 62 मध्ये तुझी आई जन्मली.
62 एप्रिलच्या 22 तारखेक उंडे बांगड्याची चटणी.
उंडे आहे कशावर खाऊ गं?
आ?
कशाबरोबर खाऊ गं उंडे?
बांगड्याची चटणी चिकला.
होय ना?
हा, ताज्या बांगड्याची चटणी चिकला मस्त असा रूम सरकुला, त्याच्यात करायची चटणी आणि ते खाऊन भरपूर खायचो आम्ही.
म्हणजे रात्री करून ठेवचे लागतात ना गे?
हा, रात्रीची बरी, दुपारची, सकाळी पण खाऊ, नाश्त्यात पण बरी.
तू रात्री करून चुलीवर ठेवून द्यायचं ना?
हा, रात्री करून, रात्री करायचे चुलीवर आणि उकडत ठेवायचे. उकाडले काय आपला झोपायचा, सकाळी उठला काय तुझ्या आजोबा दुधाबरोबर खायचे उंडे.
नाश्त्याक. दुधाबरोबर भारी लागतो उंडे.
भारी दुधाबरोबर. आणि आम्ही <laughs> बांगड्याची चटणी आमका
त्याच्यावर खायचे ना?
त्याच्याबरोबर खायचे. आई पण ती बांगड्याची चटणीबरोबर खायची.
ते गोड पण करतात ना गे तसेच?
गोड पण करतात ते.
त्यात चून टाकायचा.
चून टाकायचा. मेवऱ्यांका करता चून ना, तसा करायचा नाही, असं पुऱ्या पानात थापायचो आणि असं जुडायचो.
तो आपण दाखवलो व्हिडिओ.
हा.
आता आपण दाखवलो.
हा, बरं.
आता परत करू होय ते सगळे व्हिडिओ.
गोड गोड हे पाना माफत पण तवशी नाही.
तो धोंडास पण दाखवू होय आता. धोंडास दाखवून मॉप दिवस झाले.
धोंडाचा काकडी होईल. ह्यो काकडी आणले चार मिरच्याचा केला तरी धोंडाच होता.
पिकी होई ना तो.
तर काय करायचा, किसायचा आणि उकडायचा.
ते मोठा तवसा होया ना?
हो.
तसली आता गावात नाही मोठी.
मोठा. आ?
मोठी गावात नाही तवशी.
नाही, सरायवर गावली तर.
चिबडाचे वडे पण दाखवू होय.
आम्ही बघितलं एकदा तुझ्या झुमकावली तवशी चिवड फाटी भरून आणले ते. मी म्हटलं नको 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 बाबू, पडा बिडा तो म्हणून मी सांगले धावत दिले. टोपली भरून दिली आणि मग भाऊनी तुझ्याकडे.
धुमकावर आधी तवशी ह्या लय असायच्या चिबडा.
हो.
आईची ह्या अळी घालायची आहे तेव्हा.
अळी घाली तेव्हा मिरच्यो किती धर घाटी.
होय ना?
एकदा योगेशनी अर्धा पोता मिरच्यो मिळालो घाटी
होय.
झुमका मागराकडे. विकत घेऊन नाही आम्ही.
तेव्हा केडली बिडली काय नव्हती.
हा.
केडली बिडली नाही तेव्हा ना.
कोण ना कोण नाही विकत घेऊन घेऊन आम्ही मसालो कुठल्यानी घाई 10 एक किलो मिरच्याचो आणि गिमाडी खालाव. 2 वर्षात फिरले लावलेलं मिरची.
त्याच चारीत मोठे मोठे चिबुडो गावायचे ना.
असले फणसासारखे आणि कापलंस का भुतू कसं लिकली का दिसतो लालूच लालूच चिबूड लिकली.
हम्म. ते चिबडाचे आहे आता ह्या करू काय वडे करू काय आता.
लय तुझ्या बाबा कावडाची वडी
ते पण दाखवलो आपण ना, वडे पण दाखवलो.
आजोबाची दाखवलास ना.
तूच दाखवलं.
चिबडात मळायचा पीठ, त्याच्यात काय घालूचं नाही हो तू.
होय ना?
हा, काय नको घालू, गुळ बीळ काय नाही, चिबडात पीठ मळायचा आणि तुपात वडे करीत बाबू घरात.
हम्म. होय ना?
सकाळचे त्यांका तुपात 7-8 वडे काढले, खाले आणि का गेले काम.
नाही नाश्त्याकताच.
नाश्त्यात
सकाळी म्हणजे आई फाटपटी उठायची किती वाजता उठायचा?
फाटपटी उठते 4 वाजले काय हात उठणार नाही. 4 वाजले काय कामाक गेले काय ते सकाळी पाणी आणूचा असा दारू बावलेसून.
आधी.
हो, आणि मग ते गमक लागला काय मग पाणी आहे आधी भाकरी बिकरी नेरी बिरी करायची आधी. त्यांका काय
बाबा. हा? होय.
रवो नाही तर हा रवो नाही तर वडे नाही तर घावणे.
होय ना?
नेरये ह्याच
दरवाजा काय कडी लावून यावा.
हा, लाव लाव, चल बाबा.
बघूया कशी झाली आहेत ते वडे.
बघते.
तुझी रेसिपी.
हे बघा वडे.
त्याला नाही ना अजिबात.
शिका तुम्ही पण.
कसे झालेत ते बघ, खुसखुशीत झालेत का सांग.
खुसखुशीत एकदम, मोडलंय तरच काढा.
होय ना?
हो. एकदम नरम आहेत बघा खाऊन.
कसे झाले आहेत?
छान झाले.
होय ना?
एकदम.
तर बघा, आईन जसे दाखवले ना तसे वडे नक्की करून बघा आणि ह्यो व्हिडिओ कसं वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा. अजिबात नाही ना तेल ते का?
बघा काय.
चला.